Hey hello guys, good evening. तर आज सगळ्यांना तर उपवासच असेल, तर सगळ्यांना आज आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या फॅमिलीकडूनही आणि माझ्याकडूनही तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आषाढी एकादशीची. तर मी रात्री म्हणजे आईचं किती हे असतं बघा ना, बाकीच्या मी लेकरांना पाहिलं की खूप सारे लेकरं घालून जात होते काष्टा वगैरे. तर म्हटलं म्हणजे माझं बाळ म्हणजे माझी मुलगी फक्त 1.5च वर्षाची आहे आणि तिच्यासाठी मी काय कधी काष्टा घेतलाच नाही. तर मग सगळ्यांचं बघितलं मी, सगळं घालून वगैरे मेकअप वगैरे करून जात होते. तर माझ्या बाळाला म्हणजे माझ्या सियाला ना काष्टाच नव्हता. तर माझ्याकडे एक साडी होती, मम्मीची साडी होती, माझ्या आईची साडी होती ती. आणि लग्नाच्या अगोदर मी त्याचा मला एक टॉप शिवला होता, त्याचंच कापड म्हणजे मम्मीने एकदा साडी वेअर पण केली आणि त्यानंतर मम्मीला थोडासा कलर मम्मीला आवडलं नाही त्याचा आणि थोडासा डार्क कलर होता, त्यामुळं मग तिने तिच्या नातीसाठी एक फ्रॉक शिवली. आणि परत मग आत्ता माझ्या लक्षात आलं तर मी घेऊन आले मम्मीकडनं ती साडी परत. आणि मग माझ्या लक्षात आलं की हा आपल्याकडे साडी अवेलेबल आहे. यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बघितला मी काष्ट्याचा आणि मी घरीच शिवला, स्वतःच शिवला. तर तुम्हाला दाखवल मी कसा शिवला आहे तो काष्टा. आणि घरीच शिवला मी रात्री 12, 12:30पर्यंत तो शिवला, कारण मला कालपर्यंत काहीच आयडिया नव्हती त्या काष्ट्याची का आपण शिवू शकतो. परत नंतर क्लिक झालं डोक्यामध्ये की आपण साड्या अवेलेबल आहे आपल्याकडं, थोडंसं अस्तर पण होतं माझ्याकडं. म्हटलं चला आपण घरीच करून घेऊया यूट्यूबला बघून बघून. म्हणजे मला वाटलं नव्हतं इतकं सोपं असेल तो आणि मला जमलं हे मला माहीत नव्हतं, आणि शिलाई मशीन तर घरीच आहे. तर म्हटलं चला मग घेऊया आपण शिवून. आणि मी घेतलं शिवायला आणि झालेला पण आहे, कंप्लीट झाला आहे तो. खूप छान दिसत होता सियाला आणि खूप छानही बसला. आणि मलाच माझा विश्वास बसत नव्हता की मला पण काष्ट शिवायला येतो म्हणून. म्हणतात ना, एकदा एका स्त्रीने ठरवलं ना काही करायचं तर ती करूनच दम घेते, तेव्हाच राहते. तसंच काही माझ्या बाबतीतही आहे. तर मी दाखवते तुम्हाला काष्टा माझा, मी म्हणजे माझा म्हणजे सियाचा, मी कसा शिवला आहे ते. हे बघू शकता, मी शिवलेला आहे हा काष्टा सियाचा. मी इथं टीप मारून घेतली आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि बॅक साईडने पण दाखवते तुम्हाला. हे पल्लू आहे, पदर आहे तो, आणि हे बॅक साईड आहे, बॅक साईड हे बघू शकता तुम्ही. आणि हा आहे पदर, असा हा पदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मी फर्स्ट टाइम व्हिडिओ बघितला आणि फर्स्ट टाइम ट्राय केला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान, म्हणजे इतका छान वाटत होता. मी व्हिडिओ पण टाकलेला आहे, तिचे एक रील्स बनवलेले आहे ती डान्स वगैरे करतानाचा. तर तुम्ही जाऊन बघू शकता कसा झाला आहे तो.
वेअर पण केलेला आहे तिला. आणि त्यानंतर मी स्टिच केलेला आहे, ब्लाऊजही केलेला आहे. ब्लाऊज मी अंदाजेच केलेला आहे तिच्या. तर हे बघा, हे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. माझ्याकडे असं डार्क कलरचं हे नव्हतं नेटचं कापड, पण तिचे एक फ्रॉक होती, तिला ती आत्ता बसत नाही, मग त्याच्या स्लीव्ज अशा होत्या. तर म्हटलं मला खूप आवडतात अशा प्रिलच्या स्लीव्ज, तर म्हटलं चला आपण ह्यालाच टाकून देऊया. आणि मी बघू शकता मी ह्याला ना त्या प्रिल टाकून दिलेल्या आहेत. थोडंसं विदाऊट वाटतंय ते, बघू जर मला नाही आवडलं तर मी हे काढून टाकणार आहे. त्यानंतर असं बॅक साईडने मी त्याला ते थोडेसे हुकपट्टी वगैरे केली. हां, आणि हे छोटंसं, इतकं छोटंसं ब्लाऊज आहे तरी पण तिला ते बसलं नाही, इतकं छोटंसं ब्लाऊज आहे ते, तरी पण मी त्याच्यावर म्हणजे जेव्हा घालायचं होतं तेव्हा खूपच ढिल्लं झालं, म्हणून त्याला बांगडे वगैरे लावून नाही का ते रबरने त्याला गोल राऊंड केलं होतं पुढच्या साईडला. तर ते पण खूप म्हणजे छान डिझाईन पण वाटत होती आणि खूप छान पण वाटत होतं वेअर केल्यानंतर, तर खूप छान वाटत होतं. आणि असा शिवला मी हा काष्टा रात्री 12 वाजेपर्यंत शिवला. तर मला वाटतच नव्हतं, कारण तिने तो काष्टा बघितला का लगेच रडायला चालू करायची की मला नाही घालायचं, नाही घालायचं. मी आधी तिला थोडंसं झोपी लावलं, झोपीतून उठवलं, नंतर थोडंसं खाऊ घातलं आणि त्यानंतर तिला वेअर केला. आणि थोडंसं मेकअप काय जास्त नाही, लहान लेकरांना मेकअप वगैरे नाही लावायचं, मग फक्त टिकली आणि थोडंसं ज्वेलरी वेअर केली आणि सिम्पलच केलं होतं. माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नव्हती, घरात जे देवाऱ्यावर देव होते माझे तेच मी तिच्या हातामध्ये दिले होते. आणि टाळ होता अवेलेबल, तर हां, तर टाळ पण मी हे केला होता. पिलू तुझी फ्रॉक दाखव बरं, चल बरं फ्रॉक दाखव तुझी, चल दाखव फ्रॉक. ही आहे माझ्या पिल्लूची परत एक त्याच साडीची फ्रॉक बनवलेली आहे मी, ही बघू शकता तुम्ही. हां, राऊंड राऊंड करून दाखवती मला सिया, फिरून दाखव, गोल गोल फिरून दाखव, चल. ओ हां, अरे वा वा वा. हे बघा, मी तिला आता सिट डाऊन म्हटलेलं आहे, त्यामुळे ती खाली बसली. Siya stand up, stand up Siyu, Siyu stand up. या Siya jump, Siya jump, jump करा. उया, okay. Siya clap clap, Siya clap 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 clap. Siya तुझं नोज कुठे आहे, नोज? अरे वा वा वा. सियाचे टीथ कुठे आहेत, टीथ? हां, सियाचे चीक कुठे आहेत, चीक चीक कुठे आहेत? हो चीक. सियाचे हँड कुठे आहेत, हँड हँड? हो, आणि सियाचे फिंगर्स, फिंगर. सियाला हेड आहे का, हेड?
कुठं आहे, कुठं आहे हेड? हेड, हेड कुठं आहे? हेड, हेड आम्हाला हेडच कळत नाही. हँड आणि हेडमध्ये इतकं कन्फ्यूज आहे तिला, खूप कन्फ्यूज आहे. आणि आत्ताशी 1.5 वर्षाचीच आहे, त्यामुळं तिच्या मानण्याने तिला बऱ्यापैकी. आणि फ्लॅश कार्ड तर ना तिला पूर्ण म्हणजे झेडपर्यंत बऱ्यापैकी येतं आहे. तिला 5-6च ओळखता येत नसतील तर, नाहीतर बाकीचे सगळे तिला टोटली ओळखता येते. आणि तेवढ्या बाबतीत भारी आहे. हां, आणि अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, मी ऑनलाईन ऑर्डर केलेली होती आणि सिया खूप म्हणजे खूप छान एन्जॉय करते त्या खेळणीला. आणि ते जसं हसतंय ना ती पण तसंच हसती त्याच्याबरोबर आणि खूप आवडलं आहे तिला. बघू तुम्हाला मी दाखवते काय. आणि हे आहे तो भावला, बघू शकता तुम्ही. ते कसं हसतंय बाळ, कसं हसतं पिलू बाळ ते, तसं हसतं, तसं हसतं. त्याचं नाव काय ठेवलं तू, काय म्हणायचं त्याला? सिया म्हणायचं. आणि बाबू कोण आहे? कोण आहे बाबू? बाबूला गाई गाई म्हण बरं, म्हण बरं गाई गाई. पुढचं त्याची पग घे, पग घे. आले बापले, आले बापले. पद्धतीने त्याचे लाड चालू असतात सियाचे आणि खूप त्याला लाड करते, त्याला खाऊ घालते, तिला खायला दिलेलं ते त्याला देते. परत दूध वगैरे तिला दिलं ना तिला ते पाजायचं असतं दूध त्याला पण. बाबू त्याला म्हणते, त्याला काय नाव पाडायचं तर त्याला बाबू म्हणायचं म्हणते त्याला. हे बघा आता मी काहीच नाव काढायची हेच नाही आहे, कशाचंच नाव नाही काढायचं, नाही तर लगेच आम्हाला ते पाहिजेच असतं. आता मी हे आहे आमचं किचन, बघू शकता तुम्ही. खूप पसारा झाला आहे पण तरी आवरून ठेवलं होतं मी, पण आता लहान लेकरं म्हटल्यावर चालत असतं. आणि ह्या रॅकचं काय आहे? हो देते देते, थांब 5 मिनटं देते तुला, चल चल देते देते. हां गरम करून द्यावं लागेल ना दूध पिलू. तुला लाडू देऊ का? लाडू लाडू देऊ का? लाडू देऊ का? पापडी देऊ का? पापडी पापडी. आणि चल तुला पापडी देते. हां तिला दुधाऐवजी मी पापडी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. पापडीवरच तिचं भागवणार आहे मी आता. त्याचं कारण सांगते तिला पापडी का दिली मी ती, कारण तिला आहे ना शीला प्रॉब्लेम होत, तिला शी कडक होती आहे आणि म्हणजे स्टूल पास करायला खूप त्रास होतो तिला. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की वरचं जे गाईचं म्हशीचं कशाचं पण असो किंवा फीडिंग असो सगळं टोटली बंद करून टाका हळूहळू आणि तिला वरचंच अन्न द्या शक्यतो. आणि त्यामुळे मग मी तिला ते पापडीच दिली जास्त, तिला ऑइली आणि तुपकट जास्त तिला खायचं सांगितलं आहे आणि जसे की चोथायुक्त पदार्थ ते खायचे सांगितलेत. मग मी त्यासाठी तिला शेंगदाण्याचे वगैरे लाडू बनवत असते. बघा तिचा हट्ट पूर्णच होत नाही आहे, पापडी दिली तरी पण ती तेच पाहिजे म्हणते. आता मी जर नाव नाव घेतलं तर परत पण तेच मागन ती. तिच्यापाशी कशाचंच नाव घ्यावं लागत नाही, नाहीतर मग आम्हाला तेच पाहिजे असतं. त्यामुळं मग शक्यतो मी असं काही बोलायचं असेल ना, सियाच्या पप्पांना वगैरे काही सांगायचं असेल ना, तर स्पेलिंग सांगते. <laughs> मग ते आम्ही त्यानुसार ओळखून घेतो होता आणि त्यानुसार सगळं म्हणजे चालू असतं. आणि कधी कधी चुकून कुणाला सांगत असणार, जसं की मी आता तुम्हाला सांगते म्हणून ते ते लगेच तिला ते पाहिजे असतं. त्यामुळे माझ्या मम्मीला वगैरे कुणाला जर सांगायचं असेल ना, तर मग मी ते ऐकलं ना तिने, तर लगेच सुरू होतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. तर तुम्हाला एक सांगायचं, हा चौथायुक्त पदार्थ तिला द्यायचे सांगितले तर जसं की मग शेंगदाणे, तीळ आणि फुटाणे वगैरे नाही का, ते चौथायुक्तमध्येच येतात ना ते, कारण त्याचं तेल निघतं आणि मग नंतर ते हेच येतं. जसं की सोयाबीन वगैरे ते पण चौथायुक्तमध्येच येतं ना. मग मी शेंगदाणा, फुटाणा, तीळ आणि काजू बदाम असं सगळं ग्राइंड करून घेतलं भाजून वगैरे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला आणि त्याचे छोटे छोटे लाडू बनवून ठेवले. रोज सकाळी डेली तिला ना ते खायला देते. रोज सकाळी उठल्या उठल्या तिला ते आधी झोपेतून डोळे उघडले नाही तूच सुरू असतं की तिला लाडू म्हणता येत नाही, तर ते नाडू नाव नाव खायचं असं करत करत उठती आणि लगेच मला पहिले किचनमध्ये घेऊन जाते आणि लाडू घेते आणि मगच शांत बसती, खात बसते. आणि TV एक चालू करावा लागतो लगेच उठल्या उठल्या, तरच ते शांत बसते. आणि तिला एक बघायचंच नसतं टीव्हीवर, काही ना काही सारखं सारखं नाव नाव, तिला लाव म्हणता येत नाही म्हणून सारखंच ते टीव्हीवर नाव नाव काय नावायचं असतं काय माहिती, कळतच नाही. आणि इतकी छान म्हणती त्या बाळाला गाई गाई गोठ्यात मग गाणं म्हणून दाखवते. तिला थोडंच येतं, तेवढंच ती तुटकं मुटकं म्हणती त्याला. म्हणजे आताशी 1.5च वर्षाची, पण तिला लगेच बोलायला पण लवकर यायला लागलं आणि चालली पण ती 10व्या महिन्यातच चालली शक्यतो. पण एकच प्रॉब्लेम फक्त तिचा सीचाच थोडासा प्रॉब्लेम आहे, नाहीतर बऱ्यापैकी व्यवस्थित आहे सगळं. तेवढंच थोडंसं टेन्शन आहे. टेन्शनचं पण काय प्रॉब्लेम नाही, आता होतं आहे तिला ते, पण चपाती वगैरे खाती ना ती, त्याच्यामुळं होतं, पण थोडासा थोडासा त्रास होतो तिला आणि तेवढंच फक्त. तर ट्रीटमेंट वगैरे चालू आहे त्याची तिला. 3 महिन्यासाठी औषध वगैरे घ्यायचे तिला. मला वाटतं रक्तवाढीचं पण आहे तिला एक औषध, ते पण द्याय सांगितलं आहे, ते पण घेत होतो आम्ही 3 महिने. आणि मलम वगैरे पण दिलेलं आहे. काय पाहिजे आता? कुठं काय पाहिजे? कुठं जाऊ ते आता बघा. आता मला बाहेर नाही तर कुठं जायचं आहे काय माहिती. सारखंच चालू असतं असं काहीतरी ओढणं आणि एवढ्या ह्याच्यातून मी व्हिडिओ बनवत असते. तर हे बघू शकता, हे कपडे आमचे वाळलेच नाही, त्यामुळे मी असे माझी 1 RKच रूम आहे, तेवढ्यातच मी ॲडजस्ट करते. कुठं जायचं? कुठं कुठं जायचं? भूर जायचं? आपण आताच भूर जाऊ ना, आपण गॅलरीमध्ये जाऊ. चला चला गॅलरीमध्ये जाऊ आपण. आता मी तिला गॅलरीमध्ये घेऊन जाते. हे माझं किचन आहे.
हे हे देवांचं माझी जागा आहे खिडकीमध्ये. कुणाकुणाचे देव असे सांगा नक्की. सिया, तू काय खाती? तू काय खाती? नाऊ काय खाती? डब चप्पा येते. काय येते? काय येते? डब्बा आहे का ते? आणि लाडू कोणचा आहे मग? काय ते नको आता? का नको? का नको? सकाळी सकाळी भूक असते ना, त्यावेळेस ती खाती ती व्यवस्थित. आता सध्या तिला भूकच नाही आहे, पण उगं नाटकं चाललेत आता काहीतरी, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, हे पाहिजे चालू आहे तिचं, विनाकारण चालू आहे. तिला आता दूधच पाहिजे. हा, तुला बटाटा खायचं का? बटाटा बटाटा खायचं तुला? मी बटाटा टाकणार आहे. बटाटा बटाटा खायचं का तुला? काय? फायनली मी दूधच घेतलं तिने. तिने नाही दुसरं काही खाल्लं, तिला दूधच पाहिजे होतं, तिने दूधच घेतलं, तेव्हा शांत बसली आहे ती आता. आणि असंच चालू असतं, कंटिन्यू चालू असतं रडगाणं हे. तिला दिलेलं आहे दूध. आणि तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात नक्की कमेंट करत जावा आणि सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि असा सपोर्ट करा, कारण मी सुरुवात म्हणजे मी नवीनच आहे, मी अजून लाईव्ह वगैरे काही केलेलं नाही आहे, तर नवीनच आहे आणि माझ्याकडे काहीच अवेलेबल नाही आहे. मी फक्त एक मोबाईलवर व्हिडिओ वगैरे करते, त्यामुळं तर प्लीज सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. ओके, बाय. आमचं हे रडगाणं असंच राहणार आहे, कंटिन्यू असतं हे, रात्री झोपेपर्यंत असतं, त्यामुळं काय नाही. ओके, बाय. कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ.